नमस्कार, तर आपण येथे पाहतोय सशस्त्र पोलीस शिपाई भरती, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक नऊ अमरावती. तर यामध्ये उमेदवारांना काही सूचना आहे आणि त्यानंतर तात्पुरती निवड प्रतीक्षा यादी येथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ती आपण येथे पाहणार आहोत. तर तर ही भरती जी आहे ती एकूण दोनशे अठरा रिक्त असलेल्या पदाकरिता होत आहे. यामध्ये चार आठ दोन हजार चोवीस रोजी लेखी परीक्षा घेण्यात आलेली आहे. तर यामध्ये तात्पुरत्या निवड यादीमध्ये जर उमेदवारांना काही आक्षेप हरकती असल्यास त्यांनी एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत आक्षेप हरकती कार्यालयाच्या ईमेल I D वरती किंवा प्रत्यक्ष हजर राहून नोंदवायच्या होत्या. त्यानंतर आपण पाहणार आहोत तात्पुरत्या निवड यादीमध्ये समाविष्ट असलेल्या उमेदवारांनी दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मूळ शैक्षणिक कागदपत्र पडताळणीकरिता राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक नऊ अमरावती येथे न चुकता हजर राहायचंय. तर ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. उमेदवारांनी तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता हजर राहायचंय. सर्व आपले ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन आणि त्याच्या दोन झेरॉक्स कॉपी तरी सोबत ठेवायचे, फोटो पण घेऊन जायचंय. त्यानंतर आपण पाहणार आहोत लिस्ट. तर यामध्ये ही जी आहे ती प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आहे. तर त्यांनी प्रवर्गानुसार लिस्ट लावलेली आहे. तर यामध्ये ओपन कॅटेगरीची लिस्ट पहिल्यांदा लावलेली आहे. तर serial number, application number, chest number, name, date of birth, application category, parallel reservation, all physical marks, written test marks, all marks असं त्यांनी लावलेलं आहे. तर आपण कट ऑफ पण बघणार आहोत येथे. तर ओपनचा जो सर्वसाधारण कट ऑफ आहे तो इथे तुम्ही बघू शकता, त्र्याण्णवचा क एकशे ब्याऐंशीचा कट ऑफ आहे. ओपनचा जो सर्वसाधारण एकशे ब्याऐंशीचा कट ऑफ आहे. त्यानंतर एस सी कॅटेगरीचा जो सर्वसाधारण कट ऑफ आहे तो एकशे शहात्तरचा आहे. त्यानंतर आपण ही सर्व निवड यादी बघतोय. तर एस टीचा जो कट ऑफ आहे तो एकशे त्र्याहत्तरचा आहे. त्यानंतर व्ही जे एचा एकशे एकोणऐंशीचा कट ऑफ आहे. त्यानंतर एन टी बीचा निवड यादीतील कट ऑफ एकशे एकोणपन्नासचा आहे. सर्व आपण ही निवड यादीच बघतोय. त्यानंतर एन टी सीचा जो कट ऑफ आहे तो एकशे सत एकशे एक्क्याऐंशीचा आहे. एन टी सी एकशे एक्क्याऐंशीचा कट ऑफ आहे. त्यानंतर एन टी डी एकशे अठ्ठ्याहत्तरचा कट ऑफ आहे.
त्यानंतर एस बी सीचा जो सर्वसाधारण कट ऑफ एकशे पंच्याहत्तरचा आहे. त्यानंतर ओ बी सीचा जो निवड यादीमधील कट ऑफ आहे तो एकशे एकोणऐंशीचा आहे. त्यानंतर एस ई बी सी मधील जो सर्वसाधारण कट ऑफ एकशे चौऱ्याहत्तरचा आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एसचा जो कट ऑफ आहे तो एकशे बहात्तरचा आहे. तर आतापर्यंत आपण निवड यादी पाहिलेली आहे. तर पेज नंबर अठरा पासून आपण पाहतोय वेटिंग लिस्ट, प्रतीक्षा यादी. तर प्रतीक्षा यादी सुद्धा प्रवर्गानुसार लावलेली आहे. तर आपण प्रतीक्षा यादीमधील कट ऑफ पाहूया. ही ओपनची लिस्ट आहे. तर यामध्ये ओपनचा जो सर्वसाधारण कट ऑफ आहे तो एकशे सत्याहत्तरचा आहे, तुम्ही बघू शकता इथे. त्यानंतर स्पोर्ट्समॅन दिलेला आहे एकशे पासष्ट, अर्थक्वेक एकशे छप्पन, एक्स सर्व्हिसमॅन वेटिंग लिस्टचा कट ऑफ पाहतो एकशे बत्तीस, पोलीस चाइल्ड एकशे चोपन्न, होमगार्ड एकशे सत्तर, अनाथ ओपन अनाथ एकशे एकोणतीसचा कट ऑफ आहे. त्यानंतर आपण पाहतोय S C waiting list. S C waiting लिस्टमध्ये तुम्ही बघू शकता सर्वसाधारण एस सी वेटिंग लिस्टचा जो कट ऑफ आहे एकशे बहात्तरचा आहे. एस सी स्पोर्ट्समॅनचा जो आहे एकशे त्रेसष्ट, प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे त्रेसष्ट, अर्थक्वेक एकशे तेरा, त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन एकशे एकतीस, पोलीस चाइल्ड एकशे चौवेचाळीस, होमगार्ड बघू शकता तुम्ही एकशे चौसष्ट. आपण आता पाहतोय S T waiting list. S T waiting लिस्टमध्ये जो कट ऑफ सर्वसाधारण एकशे सदुसष्टचा आहे, स्पोर्ट्समॅन एकशे एक्केचाळीस, प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे चौवेचाळीस, होमगार्ड एकशे एकोणपन्नास. त्यानंतर आपण पाहतोय V J A waiting list प्रतीक्षा यादी सर्वसाधारण एकशे शहात्तर. N T B waiting list पाहतोय आपण इथे सर्वसाधारणचा जो आहे एकशे सत्याहत्तरचा आहे आणि एक्स सर्व्हिसमॅनचा एकशे पंचेचाळीस. एन टी सी वेटिंग लिस्टमध्ये आपण पाहतोय सर्वसाधारण एकशे सत्याहत्तर, एक्स सर्व्हिसमॅन एकशे एकोणचाळीस. त्यानंतर एन टी डी सर्वसाधारण एकशे बहात्तरचा कट ऑफ आहे. त्यानंतर एस बी सी एकशे सत्तरचा आहे सर्वसाधारणचा cut off. S B C serviceman ex serviceman एकशे तीसचा आहे. त्यानंतर ओबीसी वेटिंग लिस्टमध्ये सर्वसाधारणचा जो कट ऑफ आहे ओबीसी वेटिंग लिस्टमधील एकशे सत्याहत्तरचा आहे. स्पोर्ट्समॅन ओबीसी एकशे चौसष्ट, प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे अडुसष्ट, अर्थक्वेक ओबीसी एकशे एकोणतीसचा कट ऑफ आहे. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन ओबीसी एकशे अठ्ठावीसचा कट ऑफ आहे. पोलीस चाइल्ड ओबीसी एकशे चोपन्न, ओबीसी होमगार्ड वेटिंग लिस्टमध्ये एकशे सत्तर. त्यानंतर एस सी बी सी वेटिंग लिस्ट पाहतोय. एस सी बी सी सर्वसाधारणचा जो कट ऑफ आहे तो तुम्ही बघू शकता, एकशे बहात्तरचा कट ऑफ आहे. त्यानंतर S C B C sportsman waiting लिस्टमधील एकशे पासष्टचा कट ऑफ आहे. त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे छप्पन, होमगार्ड वेटिंग लिस्ट एकशे छत्तीस. ई डब्ल्यू एसचा सर्वसाधारणचा जो कट ऑफ आहे तो आपण इथे पाहतोय एकशे पासष्टचा आहे. स्पोर्ट्समॅन एकशे बेचाळीस, प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे बावीस, पोलीस चाइल्ड एकशे चोवीस, होमगार्ड एकशे तेहतीस. आपण हे सर्व वेट प्रतीक्षा यादी, निवड यादीमधील सर्व कट ऑफ पाहिलेले आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.